हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे. आज गौरींचं पूजन आहे, ताई खाली आलेले आहेत, ओवसे पूजायचे आहेत. थोड्या वेळानं सुरुवात करू. पोळीचा नैवेद्य दाखवला जाणार आहे आज. आणि ओवसे कसे पूजतात आमच्याकडे याचा व्हिडिओ असणार तर आहेच, आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करेन. आता गणपतीच्या दिवशी मी जी साडी नेसली होती तर ती साडी मी लगेच रोल प्रेस करून आणली. आता ही ठेवून देते नीट, घडी नीट पडलेली, मी काट कट करायला पाहिजेत.
ही साडी आता व्यवस्थित ठेवून देते. बघू आता ही कधी नेसायची. एक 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 साड्या आता नेसून, कारण साड्या ठेवून ठेवून खराब होतात, नेसल्याने खराब होत नाहीत. आणि आपण काय करतो, ही महागाची साडी आहे, ती महागाची साडी आहे, ही कधी नेसू ती कधी नेसू असा विचार करत बसतोय. आणि त्या साड्या ठेवून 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 नंतर शेवटी पूर्ण खराब होऊन जातात. आता इथे ब्लाऊज तरी मध्ये मध्ये विचारलं जातं की धनश्री आणि ब्लाऊज जे असतात ते कसे धुवायला वगैरे टाकतेस किंवा काय करतेस, तर मी ब्लाऊज फक्त पाण्यातनं काढते. अतिशय घामाचा वास असेल तर मग माइल्ड शॅम्पू टाकून क्लीन, म्हणजे फक्त पाण्यातून बुडवते, मशीनला वगैरे लावत नाही, ब्रश लावत नाही ब्लाऊजला, ते लगेच निघून जाते. आणि आपण काही कुठे एकदम मातीत लोळत नाही. आपल्या घामाचा वास अंडर आर्म्समधून जेवढा येतो तेवढाच, नाही तर मग जसं मी म्हटलं की अंडर आर्म्स एक स्वेट पॅड्स मिळतात ते वापरू शकता, रोल ऑन वापरा, ज्याच्यामुळे कपड्यांना सुद्धा डाग पडणार नाहीत आणि मला त्यामुळे खूप फायदा होतो. आणि त्याच्यामुळेच मग साड्या वगैरे अशा नेसून झाल्या माझ्या, म्हणजे कार्यक्रमातून, लग्नातून किंवा कोणतेही काहीही असेल ओकेजन, साड्या चांगल्या नेसून झाल्या की परत मी त्या सुकवते एक दिवस. एक दिवस सुकवल्यानंतर, म्हणजे सुकवणं म्हणजे तसंच ते काढून हँगरला अडकवून मी असे ठेवून देते. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग मी चांगल्या जर साड्या असेल, एकदमच चांगल्या असेल तर रोल प्रेसला देते, नाहीतर मग नॉर्मल प्रेस करून घरामध्ये ठेवून देते. म्हणजे परतच्या वेळेला नेसताना आपल्याला असं नको की अरे प्रेसला द्यायची होती, हे झालं, असं झालं, तसं झालं. त्यामुळे साड्यांची काळजी अशी माझ्याकडून घेतली जाते. एक वेगळा व्हिडिओ देखील मी केला असेल साड्यांची काळजी कशी घेते मी ती, खूप मोठा व्हिडिओ आहे तो, चॅनलवरतीच आहे तो, हे पाहू शकता. आता खाली जाते, काय काय तयारी झालेली आहे बघूया. ताई आल्यात तर त्यांनाच पूजावे लागणार आहेत ओसे, कारण वैजूताई येऊ नाही शकल्यामुळे उद्या येतील त्या, उद्या विसर्जन आहे. बाप्पा आले कधी आणि चालले कधी, हेच कधी कधी हे होतं की येतात असं कळत पण नाही, तीन चार दिवस असं सहज निघून जातात. आणि हे ही साडी विचाराल तर ही मिंत्रावरती आहे, मिंत्रा हॉल मी केलेला आहे. तर त्याच्यासाठी साडी नेसून मला मग ते दाखवावं लागेल, म्हणून मी दररोज एक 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 साडी नेसून प्रॉपर फोटोशूट करते, जेणेकरून तुम्हाला दाखवताना ते व्यवस्थित होईल. हाऊस क्वीन टिप्सवरती मी टाकेन मिंत्रा हॉल, त्यावर पाहायला विसरू नका. आणि हा दुसऱ्या साडीचा ब्लाऊज आहे जो मी कॉन्ट्रास्ट मॅच केलेला आहे, कारण पिंक सोबत ब्ल्यू कलर मॅच होतो, बेबी पिंक आहे आणि आकाशी निळा आहे, तर छान मॅच झालेला आहे. हे ब्लाऊज डिझाईन मी हाऊस क्वीन टिप्सवरती व्हिडिओ केला आहे, तर तिथे पाहायला विसरू नका. चला माझा आवरलेला आहे वरचं सगळं क्लिनिंग हे ते, फक्त आता कपडे मशीनला लावले होते ते सुकत टाकायचे, ते टाकते आणि मग खालचं आम्ही आता आवरून घेतो.
इथे बाबा हळदीची जी पानं आहेत थोडी खराब मिळाली होती, कारण इथे चांगली एवढी मिळणं अशक्य होतं गावाकडच्यासारखं. मग त्यांनी ती कट करून प्रॉपर देत होते.
गावाकडे आपण घोंगडं अंतरतो ओसे पुजवताना, तर इथे मी बेडशीट अंतरलेलं आहे कारण घोंगडं इथं नाही आहे. ओवसे पुजवण्यासाठी इथे काय काय घेतलं आहे बघा. मक्याचे दाणे आहेत, केळीचे काप घेतलेले आहेत, त्याच्यानंतर काकडीचे काप आहेत, कुरडया पापड आहेत, भात आहे, आमटी आहे, म्हणजेच पोळीचा सार जो आहे, कटाची आमटी आपण बोलतो ती आहे, बटाट्याचा शाक आहे आणि त्याच्यानंतर पोळीसुद्धा आहे. आता ताईंनी काय केलं आहे, इथे ओवसे जे पुजवायचे आहेत तर गणपती गौरी, गणपतीचे पाच, दोन्ही गौरींचे पाच पाच, माझे पाच आणि वैजूताईंचे पाच, असे पंचवीस ओवसे जे आहेत ते पुजणार आहोत. तर सगळ्यात आधी ती मांडणी करून घेतो आहे. गावी आपण पूर्ण पान मोठे पुजवतो आणि पुढे मागे असं करून ॲडजस्ट करून पुजवतो, पण इथे चांगले चांगले पाने आम्ही कट करून घेतली कारण ताजी अशी छान पानं मिळालेली नव्हती त्याच्यामुळे. आणि इथे छायाताई ज्या आहेत त्या ओवसे पुजवत आहेत. माहेरवाशिणीचा मान असतो ओवसे पुजवणं आणि ह्या गौरी गणपतीचा सण आपण गाणं पण ऐकलं असेल. तर मला तरी जायला नाही भेटत गौरी गणपतीच्या सणाला माहेरी, जर जवळपास राहत असते तर बघून आले असते. आता गेले पाच सहा वर्ष मला नाही मिळत. सगळ्यात तर आधी हळदी कुंकू लावून घेत आहेत ताई सगळ्या ओवसे जे आहेत पुजवणार आहेत तिथे. आणि त्याच्यानंतर सगळं जे आणलेलं आहे ते एक एक करून प्रत्येक ओवसेचं जो पान आहे हळदीचं पान त्याच्यावरती ठेवणार आहोत. सगळ्यात आधी भात ठेवत आहेत त्या, त्यानंतर बटाट्याची शाक किंवा बटाट्याची भाजी आपण बोलतो, पिवळ्या बटाट्याची भाजी ती, त्यानंतर थोडं थोडीशी आमटी किंवा कटाची आमटी जी बोलतो, पोळीचा सार तो थोडा थोडासा त्यावरती टाकत आहेत ताई. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बाकीचं जे आहे आणलेलं आहे केळीचे काप आणि मक्याचे दाणे ह्या सगळ्या गोष्टी. माहेरी माझ्या असे नाही पुजवत, कोवाडला जे आहे ते चिरमुरे, त्याच्यानंतर मक्याचे दाणे भाजून काकडी, सुका ओसा म्हणतात तिकडे, तर तो असतो. आणि इथे हा असा माझ्या लग्नाच्या वेळची गोष्ट आहे. लग्न झाल्यानंतर पहिल्या गौरी गणपती सणाला ओवसे पुजवतात आणि ते कसं असतं, आमच्याकडे नॉनव्हेज जेवण करतात, मटणाचं जेवण असतं. आणि जेव्हा हे लोक पहिल्यांदा आले होते ओवसे घ्यायला, म्हणजे मला न्यायला, तेव्हा आम्ही मटणाचं जेवण केलं होतं. आणि नंतर आम्हाला समजलं की यांच्याकडे नाही खात, करत नाही, तर परत सगळं ते जेवण हे करून आम्हाला आम्ही त्या शाकाहारी जेवण बनवलं होतं. ऑलमोस्ट सगळं तयार झालं होतं. तर ही मजा त्यावेळी झाली होती आणि तेव्हापासून कळालं की कोल्हापूर भागातसुद्धा गाव गावं वेगवेगळी जरी असली तरी एका जिल्ह्यात राहूनसुद्धा पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर तिकडे सुका ओसा पुजवला जातो, इकडे हा असा पोळीचं जेवण करून पुजवला जातो. तर दोन्ही गौरींची ओटी आता ताई भरत आहेत. कोवाडला म्हणजे माहेरी माझ्या एकच गौर पूजली जाते आणि इकडे दोन गौरी ज्या आहेत त्या आणल्या जातात सासरी इथे. आल्यानंतरच मी सगळ्या पद्धती शिकलेल्या आहेत. मलासुद्धा एवढं माहीत नव्हतं. ओवसेसुद्धा लास्ट टाईमला मीच पुजवले होते, कारण सगळ्याच काही ना काहीतरी अडचणी आल्या की करावं तर लागतंच आपल्याला. इथे ताईंनी ह्या दोन्ही गौरींचे जे आहेत ओवसे पुजवलेले, ओटी ज्या आहेत त्या भरलेल्या आहेत. दहीभाताचा नैवेद्य दाखवला आहे, पोळीचा नैवेद्य दाखवलेला आहे गणपती बाप्पांना.
आमच्या भागाकडे नवीन लग्न झालेलं जे कपल असतं त्यांच्या घरी गणपतीचं म्हणजे पहिला गणपती सण हा खूप मोठ्याने असतो. मला माहीत नाही की प्रत्येकाकडे असतो की नाही. आमच्या भागाकडे नॉनव्हेजची करण्याची पद्धत आहे पहिल्या ओसेच्या सणाला. तुमच्याकडे काय काय असतं ते मला नक्की सांगा. प्लस उंदरुपी म्हणून पण चंदगड भागात साजरी केली जाते. गणपती आणलेल्या दुसऱ्या दिवशी मटणाचा नैवेद्य उंदरुपीला दाखवला जातो. पण माझ्या भावाने आता ती माहेरी प्रथा बंद केली की गणपती बाप्पा जोपर्यंत आहे तोपर्यंत नॉनव्हेज काही आणायचं नाही आणि कुठलंच हे करायचं नाही म्हणून. आणि इथे माझ्या सासरी पण मी सेम केलेलं आहे. आता पूर्ण सगळं मांडणी झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर बाबांनी नारळ वाढवला आणि मी सुद्धा आणि ताईंनीसुद्धा नमस्कार करून घेतलेला आहे. प्रत्येक सणावाराला आता मला गरज लागतेच कोणाची ना कोणाची, कारण एकटीने सगळ्या गोष्टी हँडल होत नाहीत. त्यामध्ये बाबांची मदत मला खूप म्हणजे खूप होते, कारण सगळ्या प्रथा ज्या आहेत त्या प्रत्येक भागाकडे वेगवेगळ्या आहेत, सासरी माहेरी वेगवेगळ्या असतात, तर त्यासाठी मला त्यांची मदत खूप होते. प्लस ताई पण कधी कधी मदतीला येतात, तर तेही होतं. आरव नेहमी नमस्कार करताना साष्टांग दंडवत घालतो, ही त्याला सवय. मी त्याला कधीही सांगितलं नाही, त्याने कुठे पाहिलं माहीत नाही, पण साष्टांग दंडवतच घालतो तो देवाला नमस्कार करताना. बाकीच्यांना मग वाकून नमस्कार करतो. तसा तो आमच्या कुटुंबामध्ये लाडका आहे आणि सगळ्यात लहान आहे, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर आम्ही पोळीचं जेवण केलं. सचिन ऑफिसला गेले होते, त्यांना सुट्टी नव्हती, फक्त एकच दिवस सुट्टी होती. त्याचवेळी बरोबर सिलेंडर किंवा गॅस सर्व्हिसिंग कंपनीकडून आला होता, तर तो म्हणाला की दीड वर्षातून एकदा सर्व्हिसिंग करावं लागतंच. त्याने सगळं चेक केलं. त्यामध्ये आता मध्ये आपण असं आलं होतं ना की लायटर पेटवून ते पेटल्यासारखं दाखवत होते, मग त्याच्यामुळे सचिनने मला फोन केला होता, ते येतील बघ काय काय म्हणतात, पण काही चेंज करून घेऊ नकोस, कारण आम्ही पाईप वगैरे जे आहे ते सगळे नेहमी चेक करून घेत असतो. तर ते नुकतीच आम्ही नवीन टाकली होती, शेगडी पण मी नवीनच घेतलेली आहे ही, त्यामुळे मग वाटत नव्हते की काही फॉल्ट निघेल. पण उजव्या शेगडीचं जे उजवं बटन आहे ना, तर ते थोडंसं फिट्ट होतं, ते व्यवस्थित ऑपरेट होत नव्हतं. मग त्यांचं म्हणणं कसं होतं की वॉल जो असतो आतमध्ये तो जास्त हे झालं आहे आणि त्याच्यामुळे ते बटन फिट्ट होतं आहे आणि कधी कधी गॅस जो आहे तो तिथे अडकू शकतो आणि थोडा प्रॉब्लेम नंतर होऊ शकतो. तुमच्या मर्जीवरती बोलले ते, तुम्हाला करून घ्यायचं असेल ते करून घेऊ शकता, पण सजेशन आहे की करून घ्यावं, पुढे जाऊन कोणते इश्यू होऊ नये त्याच्यासाठी. मग मी सचिनना विचारलं आणि मला पण वाटलं की उगाच कुठे टेन्शन. मग त्यांनी दीडशे रुपये त्यांचे सर्व्हिस चार्ज असतातच, प्लस त्यांनी साडेतीनशे रुपये वरती सांगितले ते चेंज करण्याचे. म्हटलं ठीक आहे करून द्या. त्यानंतर दुपारी ओवसे पूजाला अजून लेडीज ज्या लेडीज ज्या होत्या आजूबाजूच्या, तर त्यासुद्धा आल्या होत्या घरी, कारण इथे सगळ्यांच्याकडेच गणपती नाही. चाळीमध्ये खूप सारे लोक म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त लोक गावी गेलेले आहेत गणपतीला. संध्याकाळी ताई, तन्वी, अक्षय तिघंही आले.
विसर्जनासाठी आम्ही सहा नंतरच विसर्जन करायला घेणार होतो, त्यासाठी आणि चाळीमधील बाकीच्या लोकांना मग आरतीला आम्ही सांगितलेलं होतंच, कारण खूप लोकं नव्हती, खूप म्हणजे खूप. कोविडच्या वेळी जेव्हा कोणाला गावी जाता आलं नव्हतं आणि आमच्या घरी गणपती होते त्यावेळी एवढी गर्दी असायची आरतीला आणि खूप मजा यायची, खूप म्हणजे खूप. आणि त्यावेळेला मला प्रसाद करायलासुद्धा खूप भारी वाटायचं. आज अंजीर मोदकांचा प्रसाद गणपती बाप्पांना दाखवलेला आहे. मावा मिठाई गणपती बाप्पांना आवडते. मी प्रत्येक दिवशी बघितलं होतं गुगल करून की प्रत्येक दिवशी कोणकोणता नैवेद्य आपण दाखवू शकतो. मग मोदकांचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य, त्याच्यानंतर मावा मिठाईचा नैवेद्य, मोतीचूरचे लड्डू, बेसनचे लड्डू हे सगळे मी दाखवले होते.
मंगल मूर्ती
मोरया करता ही विसर्जनाची आरती गणपती बाप्पांसाठी. आणि गणपती ज्या दिवशी आपण आणले त्या दिवशी त्यांचं रूप वेगळं असतं. जर हे मी आधीसुद्धा म्हटलं, गणपती घरी जेव्हा बसतात त्यांचं रूप वेगळं असतं आणि विसर्जनाच्या दिवशी पण असं हुरहुर मनाला असतं. आणि मी नेहमी विसर्जनाच्या दिवशी जेव्हा विसर्जन करायला जातो आम्ही तेव्हा रडते, डोळ्यात आपसूक पाणी येतंच, हे प्रत्येकाच्या येते. एक एक काय बोलतात अटॅचमेंट होऊन जाते आणि भरगच्च वाटतं घर.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया. हा, बस झालं. मोरया.
बस ते पण करतात तीन वेळा बुडवतात.
चला मामी मामी म्हणत अजून एकटी यायची आहे पुढच्या वर्षी.
तुमची गँग तयार होणार.
आणि जराशी अंगान तब्येतीन बघ, म्हणजे हिचे सगळे ड्रेस येत नाही तुला.
काय पण बोलते.
हे घे ग, सोन्याचं पण याच्यात
समय राहू दे ना.
ते दोघं
म्हणजे तुला प्रमोशन करणारा आणि एक मॉडेल भेटेल ग.
हे घे.
ही मॉडेल जरा येऊ दे तब्येतीनं, मग काय टेन्शन नाही.
ते नीट ठेव, बोलण्याच्या नादात
बोला.
आता का
आज आहे.
आता आता करणार.
आता काढणार.
ए बाबा बोलवला सगळ्यांना.
मग
तुझे वरचे गणपती पण घेऊन ये जा.
घेऊया.
हा,
ते हे झाले
हे
मी येऊ म्हणते शी.
हा हा ते पण गेलेलं बरं.
आण.
येऊ म्हणतेच नाही, अगरबत्त्या घेतल्या पाहिजे.
थरथरते त्याच्यात.
खरं
दोघांना कसं जाईल त्या गल्लीत
व्यवस्थित घ्या.
अजून भरायचं आहे त्याच्यात, जरा थांब.
कसं ते घ्या. फक्त तिथं गाडीपर्यंत घेऊन जावा, तिथं गाडी बोलवा.
सगळे त्याचे पार्ट्स निघतात.
हे नको ते पिशवीत घाल.
दबा.
ए बाबा गणपती तेवढे सगळे.
दोन्ही हातात दोन घेत आणि खाली पकड तन्वी, त्या ह्याला पकडलीस ना हात दुखणार. हां खाली पकड, नाही असं पकडून हे दुखतं इथं.
त्याला काय नाही माहिती.
ए आरव,
हां चलो.
आणि अजून काय घ्यायचं आता?
काय नाही, आता
बाकी काय नाही.
ते सगळं काढू.
गणपती बाप्पा तेवढे घ्या.
हा, ते काय
ते हे अगरबत्ती हे केलेलं ना बाबा, ते पण घ्या.
काय ते
मग निर्माल्यामध्ये टाका. अगरबत्त्या तुम्ही ओलत ना केळ्यामध्ये होत्या, हां ते पण निर्माल्यामध्ये टाका.
हे उंदरपी
उंदीर मामा पण घ्या, ते
याच्यात टाका.
उंदरपी तर ह्याच्यासोबत ठेव ना, बंद कर ना ते आता.
निर्माल्यामध्ये टाका ते.
अरे जरासं
चल,
आहेत त्याच्यात तांदूळ बघ.
येण्याच्या दिवशी कसं असते, एकदम भारी उत्साह.
ती एक पिशवी घ्या बाबा
ती निर्मल नको घेऊ.
ते मोदक काढ ब- अक्षय.
हे मुला हे दोन रुपये घे. ते- त्याच्यातच ते
ते कोणीतरी आणलेले वाटतं.
मोदक काढ.
होय, ते ते- ते गणपती ते गणपती विसर्जन.
कुठल्या साईडला राहणार?
अरे आतमध्ये ये.
इकडे इकडे इकडे.
ते व्यवस्थित न्यावं रे.
गणपती बाप्पा
हळू बाबा बाजूला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
सावकाश चला.
जय. मूर्तीला पण पकडा.
बाहेर गेल्यावर पाठी पुढे बघा.
काय नाही, चल सरळ चल असं चल.
चला
हा नाही.
सरळ चल. हा, हे कर, हे हे कर.
बाहेर जाऊन मग हे कर.
पाठी बघा.
हा, बघ ना, चांगल्या रस्त्याला जायचं.
मोरया.
मोरया
गणपती गेले.
जय. मोरया मोरया जय. मोरया मोरया
आरतीला ला- लावूया
जय.
काळोख आहे.
चला ताई, दरवाजा नका लावू बाबा.
हा, फोन तरी करू ना अर्धा.
जय. मोरया. गौरी ठेवता मी साईडला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आवाज.
गणपती गेले गावात.
चला बाप्पा निघाले विसर्जनाला.
मोरया.
आता इथं आरती बिरती करा.
तन्वी शूट घे.
अरे
आता इथं आरती.
जय देव जय देव जय
मंगलमूर्ती.
नाही, पाणी आण टाकून.
तिथं दिलं की हे करतात.
रामकृष्ण
हे कडे किती छान वाटतंय बघ ना.
बिना मुकुट, बिना मुकुटचा आहे तो.
छोटासा आहे गणपती. तो पण छान वाटतंय.
हा मोठा आहे तो आपल्या.
सगळी नाही, इकडे बघितलं गणपती, इकडे बघितलं गणपती, सगळीकडे गणपती दिसतंय.
अरे
ए, आ, राहू दे ना तिथं.
Thanks bro.
राहू दे.
अगं नाही घेत ना ते, नाही घेत ना त्याला ते.
तोंडात घाल जरा. तोंडाला लाव जरा.
हे प्रियांश
ते कुठे गेले?
गणपती चालले गणपती बाप्पा मंगल मूर्ती पप्पा.
हम्म.
मामा फोन घेऊन जा.
आता हे पण
चल ग.
दोनच माणसं बोलले.
चल ना आपण जाऊया रे सचिन.
मी येऊ शकतो, ज्येष्ठ नागरिक आहे.
ज्येष्ठ नागरिक आहे. ए चप्पल राहू दे ते. काढ. चल घेऊन गेले पण.
हरे ओम हरे ओम. मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
व्यवस्थित हे करू.
लवकर दादा, हे दोन प- हे पण आहेत गणपती, हे बारके गणपती पोरग्याने बनवलेले आहे म्हटलं. हा हा, त्या ह्याच्याकडे त्या बाबांकडे.
आणि दे.
गणपती गेले आणि लगेच आले.
ती पण बघायला आली.
आता
इकडे आता कोण
आरतीला
काय नाही.
नाही.
आरतीला यायची की नाही?
एक्सप्रेशन बघ कसे होते.
बघ ना, थोडं थोडं असं.
कळतंय तिला, डोळे लाल लाल झाले.
नाही, थोडं हाय, थोडं थोडं ते हे रडत रडणं.
नाही.
हे बघ, डोळ्यात घाण आहे पूर्ण.
आंघोळ घालतो तिला.
चल चल.
काय हो, तशी काय बसल्या ती?
मला काय माहिती, तिला विचार.
दमून आले काय किती?
झोप झोप झोप.
झोपा झोपा तिला आता.
अंगाई. मामा अंगाई का?
गागू गागू गु गु गु.
विसर्जन करून घरी आलो. त्याच्यानंतर ताईसुद्धा थोडासा वेळ गप्पा गोष्टी करत बसल्या आणि त्याच्यानंतर जेवण करून तेही त्यांच्या घरी गेले. आजचा व्हिडिओ इथेच संपतो. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.